नदीकाठच्या सर्व लोकांना मला एक प्रश्न विचारायचा आहे. ती जर लाईन आता अंतिम टप्प्यात आहे, पूर्ण होणारच आहे. ती जर पूर्ण झाली, भीमा नदीचं पाणी साहेब येणार नाही. नदीकाठला आता आमच्या पांडुरंगाच्या कृपेमुळे वारीसाठी पाणी येतं, सोलापूरला पिण्यासाठी पाणी सोडलं जातं. ते जर बंद झालं तर आमच्या लोकांचं पाणी बंद होणार आहे. या भागातलं ऊस उत्पादक शेतकरी कारखानदारी मोडीत निघणार आहे साहेब. या मतदारसंघामधला या मतदारसंघाचे विद्यमान आमदार यासाठी त्यांनी विधानसभेमध्ये प्रश्न विचारला का? या लोकांच्या पुढच्या पाण्याची काय सोय केली आहे? मंगळवेढा तालुका जसा पाण्यापासून वंचित आहे, सोलापूरचं जे आता दिसतं वैभव आहे, या सोलापूर जिल्ह्यातली कारखानदारी नदीकाठच्या लोकांच्या वरती अवलंबून असणारी कारखानदारी येत्या भविष्य काळामध्ये नष्ट होणार आहे साहेब. याविषयी विद्यमान आमदार साहेबांनी कुठलेही त्याचा पाठपुरवठा केला नाही, तो आपण करणार आहे मित्रांनो, याची आपण नोंद घ्यावी. पंढरपूर हे शहर पातळीवरती आपल्या ओळखलं जायला पाहिजे होतं, त्याची ओळख धार्मिक पर्यटन स्थळ अशा पद्धतीने व्हायला पाहिजे. त्याच्यासाठी आपला या मतदारसंघामधून निवडून गेल्यानंतर शंभर टक्के प्रयत्न करणार आहे. तसेच चंद्रभागा नदीचा जुना दगडी पूल ते विष्णुपद बंधारा हा बारा महिने जर पाणी भरून त्याचं नियोजन केलं तर माझ्या स्थानिक कोळी बांधवाच्या ओढ्या चालतील, त्याचा व्यवसाय करता येईल, त्याच्यावरती त्यांचं जे पोटपाणी येतं, जे विठ्ठलाच्या दर्शनासाठी येणारे भाविक नदी काठला जातात त्यांच्यासाठी सुद्धा एक अशा पद्धतीचं काम झालं तर एक सहकार्य होईल साहेब. पंढरपूर आहे, वा वस्ती वाढतीये, गल्लीत त्यांचा लोकांना त्रास होतो, ते हाताने मूर्तिकार आहेत, त्यांचं काम चालू असतं, तर या लोकांना एखादं व्यवस्थित प्लॅटफॉर्म जर दिला तर त्यांचंही हातभार लागण्याचं काम होईल, त्यांच्या कुटुंबाला हातभार लागण्याचं आपल्याकडनं काम होईल साहेब. पंढरपूर शहरातील अनेक प्रश्न असतील, मंगळवेढा शहरातील अजून भरपूर काही प्रश्न असतील, तर हे सोडवण्यासाठी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे. या सरकारवरती प्रेम करून आपण येणाऱ्या वीस तारखेला तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हाच्या समोरचं बटन दाबून मला एकदा संधी द्यावी, याच्यासाठी आपण साहेबांच्याकडे जी साहेबांनी विश्वास दिलाय ते स्वार्थ करण्यासाठी, येणारा विकास करण्यासाठी आदरणीय साहेबांच्याकडे बघून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जी उमेदवारी दिली आहे त्याचे सार्थ करण्यासाठी मला मतदान रूपी आशीर्वाद द्यावा. आणि तुम्ही आपले विरोधक येतील, त्यांनी मतं मागतील, माझ्या हिशोबाने त्यांना तीन ते चार वेळा पाच वेळा तुम्ही संधी देऊन बघितली आहे. या मतदारसंघामधले आमचे नेते परिचारक मालक यांनी निवडणुकीला उभं राहणार अशी घोषणा केली, दोन महिने मतदारसंघामध्ये फिरून आले, पण ज्यांच्यामुळे निवडून आले त्याच आमदारांनी त्यांना गप्प बसण्यासाठी पक्षांतर्गत कारवाई करून ज्या पद्धतीचं काम केलं ते आपण सर्व जनतेसमोर आहे.
त्यांच्या दोघांच्या वादा वादामध्ये बोलण्या एवढा मी मोठा माणूस नाही, मी छोटा कार्यकर्ता आहे. त्यांच्यावर झालेला अन्याय ही जनता त्यांना येणाऱ्या वीस तारखेला चांगली दाखवून देईल, याच्यात मला काही शंका नाही. मित्रांनो, आपण फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावरती, आदरणीय जयंत पाटील साहेबांच्यावरती, आदरणीय सुप्रिया सुळे असतील ताई त्यांच्यावरती आणि महाविकास आघाडीचे तिन्ही घटक पक्ष, त्यांच्याबरोबर असणारे इतर सर्व पक्ष, आम आदमी पक्ष असेल, सर्व गवई गटाचे सर्व घटक पक्षांच्यावरती विश्वास ठेवून हा नवीन कार्यकर्ता तुमच्यातला निवडून द्या. राहिला पंढरपूरमध्ये असल्यामुळं आपल्याला भेटण्यासाठी मला कुठं जाण्याची गरज नाही. चोवीस तास आपल्यासाठी हा अनिल सावंत साहेबांसमोर पांडुरंगाच्या चरणी त्यांच्या नतमस्तक होऊन तुम्हाला एक वचन देतोय, कधीही कुठल्याही माणसावरती कसलंही तक्रार संकट आलं तर अनिल सावंत तुमच्या पाठीशी काय उभा राहील एवढं गृहीत धरा. येणाऱ्या भविष्य काळामध्ये तुम्हाला कोणी काही सांगेल, आदरणीय साहेबांची उमेदवारी आणि आणि जयंत पाटील साहेबांनी डोक्यावर हात ठेवल्यानंतर पुढच्या माणसाचा करेक्ट कार्यक्रम होत असतो. साहेब त्यांच्या भाषणात दाखवून देतील.